नांदेड शहरात दरवर्षी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्या अनुषंगाने याही वर्षी जयंती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. जयंतीनिमित्त प्रदीप उर्फ पप्पू जाधव यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरास अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद देत रक्तदात्यांनी रक्तदान केले.
आज हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती फार मोठा थाटात आज साजरा झालेली आहे. आमच्या पूर्ण राष्ट्रवादी पक्षाचे पूर्ण अ, पदाधिकारी व अ, सगळे नेते हे स सर्व होते.
स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती, त्यानिमित्त शिवसेनेचे माजी शहर प्रमुख माननीय पप्पू जाधव यांनी सर्वप्रथम नांदेड जिल्ह्यामध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये पहिला बाळासाहेबांचा पुतळा या ठिकाणी बसवला होता. या ठिकाणी दरवर्षी शिवसैनिक सकाळीपासूनच मोठ्या उत्साहाने बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतात, परंतु काही कारणास्तव पक्षांतराच्या घडामोडीनंतर आज अनेक शिवसेनेचे राष्ट्रवादीचे नेते मुंबईला गेलेले आहेत, पक्षांतराच्या मोठ्या घडामोडी चालू आहेत. त्यामुळे आज आमचं भाग्य गुरुद्वाऱ्याचे लंगर साहेबचे मुख्य पुजारी बाबा बलविंदर सिंग यांच्या हस्ते या सर्व कार्यक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आमचं भाग्य की इतकी मोठी हस्ती आमच्या या कार्यक्रमाला छोट्याशा त्यांनी एका पाच मिनिटापूर्वी त्यांना जाऊन कळवलं, याच्यानंतर ते आले, सर्व उद्घाटन पार पडलं. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रक्तदान चालू आहे आणि आज दिवसभर हे सगळे कार्यक्रम चालू राहणार आहेत. तेवीस जानेवारी आणि शिवसैनिक आणि बाळासाहेबांना मानणारे या भारतातील तमाम आणि नांदेड जिल्ह्यातले लोक सकाळीपासून बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत असतात आणि हा तेवीस जानेवारीचा संपूर्ण दिवस आम्ही बाळासाहेबांच्या चरणाच्या ठिकाणी अर्पण करत असतो. दिवसभर आम्ही या ठिकाणी आज मोठ्या उत्साहात सामील झालेलो असतो.